नमस्कार मित्रांनो, आरोग्यमंत्र चॅनेलवर आपले स्वागत आहे. आता आपण हातांच्या स्वच्छतेविषयी महत्त्वाची माहिती घेणार आहोत. हात धुणे हे अनेक रोगांपासून वाचण्यासाठी सर्वात प्रभावी पद्धतींपैकी एक आहे. योग्य प्रकारे हात धुतल्यास आपण अनेक संसर्गजन्य रोगांपासून स्वतःचा बचाव करू शकतो. हात धुण्याची योग्य पद्धत. प्रथम आपले हात स्वच्छ पाण्याने ओले करा. नंतर पुरेसा साबण घ्या आणि हातांवर लावा. त्यानंतर दोन्ही हात एकमेकांवर आणि बोटांमध्ये किमान वीस सेकंद चोळा. हातांचे तळवे एकमेकांवर चोळा. बोटांच्या मागील बाजू चोळा. अंगठा आणि बोटांची टोके चोळा. नखे स्वच्छ करा. नंतर वाहत्या पाण्याखाली आपले हात पूर्णपणे धुवा आणि शेवटी हात सुकवा. स्वच्छ टॉवेल किंवा टिश्यू पेपरने आपले हात पूर्णपणे सुकवा. हात कधी धुवावेत? जेवणापूर्वी आणि जेवणानंतर, शौचालयातून आल्यानंतर, आजारी व्यक्तीच्या संपर्कात आल्यानंतर, प्राण्यांना स्पर्श केल्यानंतर, कचरा किंवा घाण हाताळल्यानंतर, खोकल्यावर किंवा शिंकल्यावर, कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी स्पर्श केल्यानंतर, घरात आल्यावर. हात धुण्याचे फायदे. संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण, त्वचेचे आरोग्य चांगले राहते, रोगांचा प्रसार कमी होतो, आपले आणि इतरांचे आरोग्य जपले जाते. महत्वाचे, हात धुण्यासाठी नेहमी स्वच्छ साबण आणि पाणी वापरा. हात धुण्यासाठी किमान वीस सेकंद लागतात. हात धुतल्यानंतर ते पूर्णपणे सुकवणे आवश्यक आहे. अल्कोहोल आधारित हँड सॅनिटायझर देखील वापरता येऊ शकते, विशेषतः जेव्हा पाणी आणि साबण उपलब्ध नसतील. लहान मुलांना हात धुण्याचे महत्त्व शिकवा. मित्रांनो, हात धुणे ही एक साधी पण प्रभावी सवय आहे. या सवयीमुळे आपण अनेक रोगांपासून स्वतःचा बचाव करू शकतो. त्यामुळे नेहमी आपले हात स्वच्छ ठेवा आणि निरोगी राहा. आरोग्यमंत्र चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.